Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे प्रहारचा संताजी धनाजी संत गाडगेबाबा सामाजिक सेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस दिपक जाधव यांना प्रदान. येथील प्रहार जनशक्ती पार्टी व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना आयोजित संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा विभागीय मेळावा नाशिक येथील रावसाहेब थोरात ऑडिटोरियम येथे राज्यमंत्री तथा दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या दिमाखात पार पडला. याबाबत अधिक माहिती अशी, बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथील रावसाहेब थोरात ऑडिटोरियम येथे संताजी धनाजी पुरस्कार दोन हजार पंचवीस व प्रहार संघटनेचा विभागीय मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील माळमाथा परिसरातील वासखेड या गावाचे ग्रामीण भागात सामाजिक कार्याचा ठसा उमटविणारे व सामाजिक कामात सतत कार्यतत्पर सामाजिक कार्य करणारे उपसरपंच तथा पत्रकार दीपक भाऊ जाधव यांना संत गाडगेबाबा सामाजिक सेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस नाशिक विभागीय द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार दिव्यांगांचे दैवत राज्यमंत्री तथा प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, पत्रकारिता क्षेत्रातील असंख्य गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी सतत कार्यरत असलेले भरीव योगदान आहे. यापूर्वीही त्यांना महिला शक्ती संघटनेचा कोरोना योद्धा पुरस्कार, कोल्हापूर येथे पत्रकार क्षेत्रातील लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस, विश्वगामी पत्रकार संघाचा आदर्श समाजसेवा पुरस्कार, निसर्गमित्र समितीचा स्वामी विवेकानंद राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार दोन हजार पंचवीस आदी पुरस्कारांनी देखील गौरविण्यात आले आहे. समाजातील विविध घटकांना न्याय हक्कासाठी सतत लढा देण्यासाठी कार्यतत्पर सामाजिक कार्याचा हाच मोठा सिंहाचा वाटा व कुटुंबियांची शिकवण हाच आदर्श समोर ठेवलाय. यावेळी निरीक्षक कुणाल राऊत, महेश बडे, जाधव मॅडम, ॲडव्होकेट कविता पवार, धुळे जिल्हा अध्यक्ष अप्पासाहेब बोरसे, नाशिक प्रहार संघटनेचे ललित पवार, गणेश निंबाळकर, अनिल भडांगे, साक्री तालुका प्रमुख जयेश बाबा, संजय अहिरराव, नाना शेलार, प्रहार शेतकरी संघटनेचे गणेश राजपूत, योगेश जाधव, शशिकांत अहिरराव, प्रदीप सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते रोहित कुवर आदी यावेळी उपस्थित होते. दिपक जाधव यांच्यावर विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी धुळे.
भारत मातेला विनम्र अभिवादन करतो. खरं तर सर्वजण हे जे खाली बसलेले आहे यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
प्रकाश चव्हाण आहे, अधिक दोन तीन सगळ्यांचे नाव नाही आठवत, पण हा खरा कार्यकर्त्याचा गुण आहे आणि म्हणून तो गुण जपणारा कार्यकर्ता मोठा होतो. मी कबड्डी खेळत असताना सातवा गडी नाही नववा गडी म्हणून खेळत होतो आणि दोन वर्ष खेळतच राहिलो, फक्त कपडे सांभाळत होतो. आणि मग उतरलो तर माझ्याशिवाय टीमच खेळत नव्हती. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है आणि म्हणून त्या भूमिका फार महत्वाच्या असतात. आदमी कहाँ बैठा है उससे किसी लिए बैठा है वो बहुत महत्वपूर्ण होता है. कुठं बसला हे फार महत्वाचं नाही आहे. मी कशासाठी उभं राहतो, कशासाठी धावतो, कोणासाठी पळतो, कोणासाठी मार खातो, कोणासाठी गुन्हे दाखल करून घेतो, त्या विचारासाठी आम्ही जर धावत असेल तर त्या धावण्याला अर्थ आहे. अगर कोई विचार ही नहीं और दौड़ रहा है तो उसे कोई मतलब भी नहीं. विचार महत्वाचा आहे आणि म्हणून तो विचार आहे तो संताजी धनाजीचा असेल, अहिल्यादेवी होळकरांचा असेल, महात्मा फुलेंचा असेल, बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, छत्रपती शिवरायांचा असेल, भगतसिंगांचा विचार असेल. हा विचार म्हणजे तुमचा आमचा प्रहारचा विचार आहे आणि त्या प्रहारच्या या विचाराचे आज खऱ्या अर्थानं काही महान मानकरी आपण निवडलेले आहे. काही लोकांच्या डोळ्यात पाणी आलं लागलं आणि तेव्हा मला तानाजीचं चित्र आठवलं. इतिहासामध्ये छत्रपती शिवराय आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं म्हणणारा तानाजी पत्रिका घेऊन येतो रायबाच्या, आणि तेव्हा चर्चा सुरू असतं तर कोंढाण्याचं काय करायचं. तानाजी पाणी पाऊस जास्त आलं, भावाचं लग्न आहे म्हणून टाळण्याचा काही डोक्यात नसतं. मला मान भेटला, सन्मान भेटला याचं काही डोक्यात नसतं तानाजीच्या. तानाजीच्या डोक्यात असतं स्वराज्य. त्या स्वराज्यातला प्रत्येक शेतकरी, मजूर, अतिशय वंचित घटक तानाजीच्या डोक्यात छत्रपतीचा विचार एवढ्या ठाई ठाई रुजला होता का तानाजी विसरून गेला रायबाचं लग्न आहे. तानाजीच्या डोक्यातच राहिलं नाही रायबा माझा मुलगा त्याचं लग्न. तानाजीच्या डोक्यात एकदम कोंढाणा आला आणि आता तो लढला पाहिजे. रायबाचं लग्न उद्या होईल पण कोंढाणा आता जिंकल्याशिवाय पर्याय नाही असा म्हणून तानाजी तलवार खुपसतं. राजे फक्त एकदा हो म्हणा, फक्त हो म्हणा. आणि तितक्यात राजे म्हणताय का नाही आपण दुसऱ्याला पाठवू, आणि ही आलेली संधी मी गमावणार नाही, लागन तर रायबाचं लग्नच करणार नाही पण मी कोंढाण्यावर गेल्याशिवाय राहणार नाही असं म्हणणारा तानाजी लगेच सगळी तयारी करतं आणि लग्न बाजूला ठेवतं. आणि तितक्यात महाराज हातातलं कळ आणि गळ्यातली कवड्याची माळ तानाजीच्या गळ्यात टाकतो.
वापस येशील नाही येशील माहित नाही, तो क्षण पाहायला भेटणार काय भेटणार, पण युद्ध म्हणजे मरण सरण असंच आहे. छत्रपतीच्या डोळ्यात पाणी येतं आणि गा माळ गळ्यात माळ टाकता टाकता छत्रपतीच्या डोळ्यातलं आलेलं पाणी तानाजीच्या डोळ्यात धार व्हायला लागते. हाच प्रसंग शिवानवा काशी सोबत घडतो. आणि कसं प्रेम असावं, कशा पद्धतीनं कार्यकर्ता असावा, त्याचा राजा कसा असावा, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तो प्रसंग सांगून जात होता आणि तानाजीच्या डोळ्यात पाणी येतं. शिवानीवा काशीद आणि तानाजीच्या स्वर असाच असतं आणि ते असं म्हणतं, महाराज लाख आयुष्य आले परवान परवाने, किती काही आयुष्य येऊन जाईल काही, पण हा प्रसंग माझ्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. मित्र लक्षात घ्या का हे नातं पदाचं किंवा प्रतिष्ठेचं किंवा तुमच्या आमच्या सन्मानाचं निश्चितच नाही. तुम्ही आम्ही जे काही एकत्र झालो असेल, कोणाला आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं आहे, कोणाला जिल्हा प्रमुख व्हायचं आहे, तालुका प्रमुख व्हायचं आहे, याच्यासाठी आपण ही संघटना गुंतल्या निर्माण केली नाही. तर माझा जो काही आवाजच नाही, ज्या घटकाला आवाज नाही. काल परवा केरळची एक फिल्म पाहत होतो आणि एक त्या गावातला भला मोठा माणूस असतं, त्याला एक शेजारच्या शेतकऱ्याचे तीन एकर वावर घ्यायचं असतं. यावर ते फिल्म आहे, स्टोरी is परत. ते तीन एकर वावर ते घेत देत नाही, ते कुटुंब म्हणतं लाख पैसे देशील, पण हे माझ्या बायकोच्या घरच्या मालका म्हणजे वडिलांना दिलेलं शेत आहे, ते एक आमची निशाणी आहे, ते आम्ही सोडणार नाही. आमचं लाख रांगोळी होते पण ते नाही सोडणार. आणि पिक्चर मधला सीन आम्ही पाहतो, सगळं त्या कुटुंबावर प्रचंड दबाव आणतं. ना त्याची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केल्या जात, ना कुठल्याही प्रकारचं त्याला कुठल्याही प्रकारचं कुठेही न्याय भेटत नाही आणि अख्खं कुटुंब लयात जातं, पण शेवटपर्यंत लढत राहतं, त्याचा आवाजच कोणी होत नाही. इतक्यात एक वकील उभा राहतं आणि त्या सगळ्या केसेस भांडून भांडून जो सगळा खून खराबा करतं त्याला तो अटक करतं. तेव्हा आमच्या हातात सहज या टाळ्याचा आवाज येतं. मित्र, ह्या टाळ्या फार महत्वाच्या, लक्षात घ्या. ह्या ती लढण्याची जाती धर्मासाठी लढणारे खूप आहे हो. लाख पाखंडी भेटणार, जे जात आणि धर्म घेऊन तुम्हाला शोषण करणार, पण आज ज्याचा आवाज नाही त्याचं शिक्षण नाही, आज ज्याचा आवाज नाही त्याचा उपचार नाही, आज ज्याचा आवाज नाही त्याचा भाव नाही.
ज्याचा आवाजच नाही. औरंगजेबाच्या काळात धड धड फौजाची थळ थळ आम्ही पाहतोय. गाव खेडे भडकून द्यायचे, आई बहिणीला लुटाचं, इज्जत घ्यायचं, कुणी त्याचा आवाज धरून पाहत नव्हते. छत्रपती शिवरायाचा एक हर हर महादेव म्हणून आवाज आला आणि ही सगळी लूट थांबवली. मित्र, थोडाफार फरक तसाच आहे, तसाच आहे. बदललं तर काय बदललं? फक्त लुटणं बदललं असेल, घोड्यावर येणं थांबलं असेल, त्या मशाली थांबल्या असेल, पण कदाचित आम्ही पाहतोय खरी लूट त्याच्यापेक्षा आता भयानक आहे. अतिशय भयानक लूट होत आहे. सव्वा लाखात घर होत नाही हे त्या बच्चा बच्चाले सरकारमधल्या प्रत्येक आमदार खासदाराला माहित आहे, पण तो बोलायला तयार नाही. दोन लाखाचं घर पाडतं आणि सव्वा लाखाचं घर बांधलं जातं. हे त्या मशाली पेटवल्या औरंगजेबासारखंच आहे. कुछ बदल नाही आहे. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये माझ्या गरीबाला अजून घर भेटलं नसत आणि बाबासाहेब आंबेडकरांना घटनेच्या माध्यमातून जिसको निवारा नहीं उसको निवारा होना चाहिए, इसीलिए तो, तो ये आजादी थी. लेकिन पंचहत्तर साल के बाद अगर मेरे अपने वालों को अगर घर नहीं मिलता है तो फिर उठाना पड़ेगा और वो मशाल हाथ में लेना पड़ेगा, उसके लिए दौड़ना पड़ेगा, त्याच्यासाठी लढावं लागणार आहे. माझं घर जरी दोन मजली असेल तर त्या घराहून नजर ज्याच्या पडक्या घरावर गेली पाहिजे, तो कार्यकर्ता आम्हाला पाहिजे. त्या कार्यकर्त्याची गरज आम्हाला आहे, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, बोलता.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.